स्वर्गीय पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच कारखाना प्रशासनाने बेकायदेशीरपणे सांगली कारखान्याला टाळे ठोकले आहेत. अचानकपणे चेअरमन विशाल पाटील यांनी कारखान्यात ले ऑफ जाहीर करून टाळाबंदी केल्याने कारखान्याच्या भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कामगार, शेतकरी, बँका अशा सर्वांचे मिळून 500 कोटींवर देणे आहे. हे सर्वजण हवालदिल झाले असून कर्मचाऱ्यांना आत येण्यास मज्जाव केल्याचंही कामगारांनी सांगितलं आहे. तर शेतकरी संघटनेचे संजय कोळे यांनी या विरोधात आवाज उठवत न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे.
दादा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सांगलीने काल त्यांच्या सर्व कामगारांना बेकायदेशीररित्या ले ऑफ दिलेला आहे, टाळाबंदी जाहीर केलेली आहे. खरं तर यासाठी त्यांनी कामगारांना नोटीस देणं गरजेचं असतं. याशिवाय जे सरकारी कार्यालय, संबंधित सरकारी कार्यालय आहेत त्यांच्या परवानग्या घ्याव्या लागतात. असं काहीही न करता मनमानीपणे, एकाधिकारशाहीनं, जबरदस्तीनं या कामगारांना ले ऑफ दिलेला आहे. आणि याविरोधात आम्ही उद्याच RJD Kolhapur यांनाही आम्हाला बोलावलेलं आहे. याविषयी आमची तक्रार आम्ही त्यांना देणारच आहोत. कारखान्याच्या सर्व संचालक आणि जे काही ऑफिशियल लोक आहेत या लोकांनी या कामगारांच्यावर अन्यायकारक पद्धतीनं ले ऑफ दिलेला आहे आणि त्यामुळे हे कामगार काल तिथून दुर्दैवानं शांतपणे निघून गेलेले आहेत. पण आता आम्ही शांत बसणार नाही आणि याबाबत या कारखान्यावर कारवाई करण्यासाठी सहकार मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत हा विषय त्वरित नेऊन आम्ही या कामगारांना आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आहोत.
कामावर 8 वाजता जायचं होतं, आम्ही गेलो तर गेल्यानंतर इरिगेशन ऑफिस सगळं बंद, कामगार पंचिंग सगळं बंद केलं होतं, सर्व कारखान्याचे गेट्स आहेत ते सगळे बंद केलेले होते, फळ्या मारलेत, आज जायला मनाई केली जात होती. तिथं साहेब लोकांना विचारलं केलं तर कोण नव्हतं. आम्ही कामगाराचा इतकं नुकसान मोठं झालेलं आहे की मग नंतर मी काय केलं, संघटनेचे आमचे नेते आहेत प्रदीप शिंदे यांना मी बोलावून फोन लावला तर त्यांना विचारल्यानंतर ते म्हटले कामगारांनी सगळ्यांनी ले ऑफ घेतलेला आहे आणि आम्ही काही तो निर्णय घेतलेला नाही. मग असा ले ऑफ बेकायदेशीर देता येतो का, तोंडी देता येतो का? ह्या वसंतदादा कारखान्यामध्ये काम दादांच्या हे जे कामगार आहेत यांचं वाटोळ करायचं काम या संघटनेनं आमच्या केलेलं आहे, कामगार संघटनेनं.